नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं PM Seva Marathi या चॅनलवर. आज दिनांक 31 ऑक्टोबर आणि आपण बोलणार आहोत सगळ्यांच्या आवडीच्या विषयावर, सोना आणि चांदीच्या दराबद्दल. गेल्या काही दिवसांपासून बाजारात एकच चर्चा सुरू आहे, सोन्याच्या भावात मोठी घसरण झाली आहे आणि ग्राहकांमध्ये प्रचंड उत्साह दिसून येतो आहे. चला तर मग पाहूया काय आहे आजचा सोन्याचा आणि चांदीचा दर आणि का कमी झाला आहे या मौल्यवान धातूचा भाव. आज 31 ऑक्टोबरच्या घडीला सोन्याचा दर प्रति तोळा सुमारे 58,000 रुपयांच्या आसपास पोहोचला आहे, तर चांदीचा दर सुमारे 74,000 रुपयांच्या आसपास आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत हा दर तब्बल 4,000 रुपयांनी कमी झाला आहे. एवढी मोठी घट का झाली? याचं मुख्य कारण म्हणजे जागतिक बाजारातील अस्थैर्य आणि जिओपॉलिटिकल तणाव. अमेरिका आणि चीनमधील व्यापारातील तणाव तसेच मध्यपूर्वेतील राजकीय अनिश्चितता यामुळे गुंतवणूकदारांनी आधी सोने खरेदीकडे धाव घेतली होती. पण आता परिस्थिती थोडी स्थिर होताना दिसत असल्याने गुंतवणूकदारांनी सोन्यातून पैसे काढायला सुरुवात केली आहे. त्याचा परिणाम म्हणजे भावात झालेली घसरण. सोनं नेहमीच सुरक्षित गुंतवणूक म्हणून ओळखलं जातं. जेव्हा अर्थव्यवस्था डळमळते तेव्हा लोक शेअर बाजारातून पैसे काढून सोन्याकडे वळतात. पण आता जागतिक अर्थव्यवस्थेत थोडीशी स्थिरता दिसत असल्याने सोन्यावरील मागणी घटली आहे आणि हीच कमी झालेली मागणी सोन्याच्या भावावर थेट परिणाम करत आहे. दरम्यान लग्नाचा हंगाम जवळ आल्यामुळे ग्राहकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. जे लोक काही महिन्यांपासून सोनं विकत घेण्याची वाट पाहत होते ते आता ज्वेलर्सकडे गर्दी करत आहेत. अनेक ठिकाणी सोन्याची बुकिंग पुन्हा सुरू झाली आहे. लोक म्हणतायत, भाव कमी आहेत, आता योग्य वेळ आहे सोने खरेदीची. ज्वेलर्स सांगतात की लग्न, साखरपुडा आणि सणासुदीच्या खरेदीसाठी ग्राहक मोठ्या संख्येने येत आहेत. कारण जर पुढील काही दिवसात दर पुन्हा वाढले तर ही संधी हातातून जाईल. त्यामुळे सध्याचा दर ग्राहकांसाठी फायदेशीर ठरत आहे. आता प्रश्न असा, पुढे सोन्याचा दर अजून खाली जाणार का की पुन्हा वाढेल? तज्ज्ञांच्या मते जर जागतिक राजकीय परिस्थिती आणखी स्थिर राहिली तर सोन्याचे भाव पुढील काही दिवसांत थोडे आणखी खाली येऊ शकतात. पण जर पुन्हा तणाव वाढला तर सोनं पुन्हा एकदा झेप घेऊ शकतं. त्यामुळे सध्या गुंतवणूक करताना विचारपूर्वक निर्णय घेणं गरजेचं आहे. सोने हा फक्त दागिना नाही, तर एक स्थिर गुंतवणुकीचं माध्यम आहे. त्यामुळे भाव कमी झाल्यावर खरेदी करणं ही शहाणपणाची गोष्ट आहे. मात्र नेहमी आपल्या बजेटनुसार आणि गरजेनुसारच निर्णय घ्या. आजच्या दरांचा आढावा घेऊया. 24 कॅरेट सोन्याचा दर सुमारे 61,000 रुपये प्रति तोळा आहे, तर 22 कॅरेट सोनं 58,000 रुपयांच्या आसपास आहे. चांदीचा दर 74,000 रुपये प्रति किलो आहे. जीएसटीसह ही किंमत थोडी वाढते. या दरातील घट गुंतवणूकदारांसाठी सोनं अधिक आकर्षक बनवत आहे. वित्तीय तज्ज्ञ सांगतात की दीर्घकालीन दृष्टीने सोनं नेहमीच फायदेशीर ठरतं. जरी अल्पावधीत किंमत घसरली तरी दीर्घकाळात सोन्याचं मूल्य वाढतच गेलं आहे. ज्यांनी काही काळापूर्वी गुंतवणूक थांबवली होती त्यांनी पुन्हा बाजाराकडे लक्ष दिलं आहे, कारण भाव कमी असताना खरेदी करणं नेहमीच योग्य निर्णय ठरतो. मात्र जर तुम्ही गुंतवणुकीच्या उद्देशाने सोनं घेणार असाल तर दागिन्यांच्या रूपातच नाही, तर sovereign gold bonds, gold ETFs किंवा डिजिटल गोल्डसारख्या आधुनिक पर्यायांवरही विचार करा. हे पर्याय अधिक सुरक्षित, पारदर्शक आणि विक्रीसाठी सोयीचे असतात.
आणि हो, जर तुम्हाला सोनं, चांदी, अर्थव्यवस्था आणि बाजारातील बदलांविषयी दररोज ताज्या अपडेट्स हव्या असतील, तर आमचं PM Seva Marathi channel लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबा. त्यामुळे पुढील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तुमचं मत कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला वाटतं का सोन्याचा भाव अजून कमी होईल किंवा हीच वेळ आहे सोनं खरेदी करण्याची? कॉमेंट करा, तुमचं मत शेअर करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या मित्रांसोबत जरूर शेअर करा. पुढील भागात आपण जाणून घेऊ सोन्याच्या दरावर परिणाम करणारे प्रमुख घटक आणि पुढील आठवड्यांतील संभाव्य बदल.